मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
बाळूमामांचा महिमा आगाध आहे. ते जगाला कळवून द्यायचे काम बाळूमामाच्या कृपा कृपा आशीर्वादाने Sanntosh Raautt यांनी हाती घेतले आहे. हे काम करताना दिवस रात फिरावे लागते. या कामात अनेक अडचणी येतात. मान अपमान सहन करा करावा लागतो. भूक ताण हरपते. त्यांच्याबद्दल बरोबर मी चार वेळा गेलो होतो. कर्नाटकमध्ये अरविंद दलवाई आमदार, अगोदर त्यांच्या घरी गेलो, तालुका गोकाक. खडगोळ रामदुर्ग तालुका बापूसाहेब मगदुम यांच्या बापूसो देसाई यांच्या शेतात बाळूमामांनी देवदूतांना पाणी पाजले ती विहीर पाहिली. मल्लापूर तालुका रामदुर्ग फकीरप्पा बनकनावर सगळ्यांच्या सगळ्या धनगरांच्या मेंढ्या डोंगरावर होत्या एका ठिकाणी. डोंगरात म्हाताऱ्याच्या रूपानं पांडुरंग गेले आणि सगळ्यांकडे दूध मागितले. सगळ्या धनगराकडे कोणी दिले नाही. बाळूमामाने वांज मेंढीचे दूध पा काढून पांडुरंगाला दिले. रामदुर्ग तालुका रामापूर तालुका रामदुर्ग बाळूमामाबरोबर नाग निघाली ते ठिकाण मला बघायला मिळाले. Sanntosh Raautt यांचे काम फा काम मोठे आहे. त्यांना बाळूमामा व त्यांनी आता कालच ब्रह्मांडनायक बाळूमामा या याचं प्रकाशन केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला आता भेटायला आले आहेत सगळ्यांनी, त्याबद्दल त्यांचे मी आभार आहे. त्यांना बाळूमामा अखंड यश देव, बाळूमामा चरणी विनंती. जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोल, देवाच्या नावानं चांग, हलसनाप्पांच्या नावानं चांग बोल, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोल, मालिंगरायाच्या नावानं चांग बोल, मरगुबाईच्या नावानं चांग बोल, आई मायक्का देवीच्या नावानं चांग बोल, शयामान्यांच्या नावानं चांग बोल, राजा घोड्याच्या नावानं चांग बोल.
पल्लवी इथं बसा की.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग बोल.
मग नंतर फोटो काढ.
हा हा हा.
तुझ्या कधीच उभा राहा.
सर्वांना नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग.
झालं की.
आज खरंच जनार्दन त्यांनी मला काय अगदी अचंबितच करून टाकलं. हे काय नियोजन नव्हतं, त्यांचं प्रेम माझ्यावर आहे एवढं की आज त्यांनी स्वतःहून हे सगळं अरेंजमेंट केले आहे. आज सगळं जे काय नियोजन केलं ते स्वतः केलं आहे, कारण मामांच्यावर फार प्रेम आहे त्यांचं. आणि मामांच्या बाबतीत कुठलीही जर गोष्ट असली कुठलीही जर गोष्ट असली तर ते अगदी त्यांचा उत्साह फक्त बघण्याजोगाच असतो. आता मगापासून बघायला मी आल्यापासून किती उत्साह आहे ह्या वयात. आणि ह्यांच्याबरोबरचे जे ज्यांच्या ज्यांच्या मी मुलाखती घेतल्यात त्या सगळ्यांच्याकडे बघतोय मी, ही सगळी माणसं जी आहेत ती मामांची अंशच आहेत, दुसरं तिसरं कोण नाही, मामांचे अंशच आहेत. कारण मामांच्याकडचे जे काय सहवास त्यांना मिळाला त्या सहवासातून ते तयार झालेली माणसं आहेत आणि त्यामुळं ते मामांचे अंश आहेत असं म्हणायला हरकत नाही. मामांचा अवतार हा शंकर भगवानाचा अवतार असं आपण म्हणतोय, भगवान शंकरांचा अवतार म्हणतोय. तर भगवान शंकरांचा जर मामांचा अवतार असेल तर आई सत्यबाई पार्वती देवी झाल्या आणि ही जी बाकीचे आपले सवंगडे आहेत मामांच्या बरोबर राबणारी माणसं, तर ही दुसरी दुसरी कोण नसून महादेवाचे गणच आहेत असं पण म्हणायला हरकत नाही. त्यांचं त्यांनासुद्धा ह्या जन्मात हे माहीत नसणार की आपण ह्या पदाचे आहोत की असं असं कोणतरी आहोत, कारण जन्मा आपल्या ह्या अख्ख्या जन्मामध्ये आपण कुठून आलो काय आलो हे त्यांचं त्यांना सुद्धा आपल्या स्वतःला सुद्धा कळत नाही. तसं त्यांनासुद्धा ते माहीत नसणार की हे खरोखर मला वाटतंय की मी प्रत्यक्ष अनुभवलं त्यांच्याकडे जाऊन. दोन हजार चौदापासून हा सगळा योग सुरू झाला. लहानपणापासून परीट गुरुजींच्याबरोबर सप्त्याला तिन्ही सप्त्याला जात होतो, सगळ्यांची कीर्तनं ऐकत होतो. फक्त आदमापूरमध्येच नव्हे तर सगळीकडे गुरुजींच्यावर फिरलो आणि कीर्तनं ऐकून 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 ते मनावर एक वेगळा संस्कार झाले. कारण कीर्तनात कीर्तनकार सांगत असताना फार लक्ष देऊन ऐकायचो मी लहानपणापासून, आणि लक्ष देऊन ऐकल्यामुळं त्या अध्यात्म काय आहे, अध्यात्माचं हे म्हणजे एका व्यक्तिमत्व माझंच वेगळं झालं आणि आवड वेगळी लागली. आणि त्या आवडीतूनच मामांच्याकडे तीन सप्ते व्हायचे, तीन कार्यक्रम व्हायचे वर्षातनं, त्या कार्यक्रमाला जात होतो. आणि मग त्यातूनच दोन हजार चौदाला हे आपलं यूट्यूब चॅनल काढायचा मी निर्णय घेतला. मामांच्यावर आजपर्यंत पुस्तकं होती, मामांच्यावर ग्रंथ लिहिलेले होते. देशमुख साहेबांनी विजय ग्रंथ लिहिला आहे, देशमुख साहेबांनी विजय ग्रंथ लिहिला आहे, बाळूमामा लीलाचरित्र आहे धुमाळे साहेबांचं. त्यानंतर बाळूमामांचं एक स देवावतारी बाळूमामा म्हणून एक ग्रंथ आहे. असे एक दोन तीन किल्लेदार साहेबांचा एक ग्रंथ आहे बाळूमामा लीलाचरित्र म्हणून. तर अशा तिघा कथाकारांनी सगळ्या मामांचं चरित्र मांडलेलं आहे. पण आत्ताच्या समाजात, आत्ताच्या मुलांना, आत्ताच्या ह्या युगात, आत्ताच्या ह्या वातावरणात पुस्तक वाचायला कुणाला वेळ नाही. म्हणून मी दोन हजार चौदाला निर्णय घेतला की हे मामांचं चरित्र कुठल्याही तरी वेगळ्या स्वरूपानं लोकांच्या समोर ठेवायचं. आता हे का माझ्या मनात आलं, आपण जे मामांच्या परिवारातले लोक आहे, आपल्या भागात आपण फिरतोय, आपल्या भागात मामांच्या तुम्ही बघत असाल आत्ता जसं जसं सिरियल आलं तसं तसं वाढलं आहे लोकांचं भरपूर. पण सिरियल यायच्या आधी लोकांना क्वचितच थोडंफार आपल्या भाग सोडला तर बाहेर जर गेला कुठं तर क्वचितच माहीत होतं लोकांना. आम्ही परवा काशीला गेलो होतो. काशीला गेल्यानंतर भंडार लावून आम्ही इथून गेलो होतो. विमानानं गेल्यामुळे लवकरच पोचलो आम्ही. भंडारा आमच्या डोक्याला तसाच होता. आणि तिथं विमानतळावर उतरल्याबरोबर आम्हाला लोकांना विचारलं की हे हल्दी लगा के क्यों आ रहे हो. म्हणजे लोकांना तिथं माहीत नाही की हा भंडारा आहे आणि ह्या भंडाऱ्याचं महात्म्य काय आहे आणि असा असा भगवान शंकरांचा अवतार इथं महाराष्ट्रात कोणतरी आहे हे माहीत नव्हतं लोकांना. मग म्हणून मी तो निर्णय घेतला की हे जे आहे मामांचं चरित्र ते यूट्यूबच्याद्वारे, कारण आता जर लोकांना कळायचं असेल तर सोशल मीडियाच, सगळ्यांच्या हातामध्ये फोन आहे, सोशल मीडियाच्या द्वारेच मामांचे चरित्र पोचवायला पाहिजे. ज्या वेळेला मा सिरियलवाले आले इथं आदमापूरमध्ये परवानगी घेण्यासाठी, म्हणजे असं असं आम्हाला सिरियल सुरू करायचे म्हणून, त्याच वेळेला बरोबर आमचीसुद्धा टीम तिथे पोचली आणि आमच्या दोघांचे मगदूम साहेब समोर होते, सगळे ट्रस्टी सगळे होते आणि सिरियलवाल्याने आम्ही असं दोघं मिळून दोघांची आम्ही परवानगी मागायला मीटिंग तिथं बोलवली होती. आणि त्या मीटिंगमध्ये आत्ता जसं मी तुमच्यासमोर बोलतो आहे तसं मी मला काय करायचं आहे ते त्यांच्यासमोर मी मांडलं आणि त्यावेळेला त्यांनी मला परवानगी दिली की असं असं तुम्ही सुरू करा, काय अडचण नाही. पण सिरियलवाल्यांना काय वाटलं की मी सिरियलच दुसरे सुरू करतो आहे. मग सिरियलवाले खा बाहेर बाहेर आल्यानंतर मला विचारलं, सर तुम्ही कुठले, काय, तुम्ही दुसऱ्या चॅनलचे आहे काय, किंवा काय तुम्ही कुठल्या चॅनलवरून आला? मी चॅनलवर काय नाही म्हटलं, मी इथं लोकलच आहे आणि मी सुरू करणार आहे एक काम असं की मामांची खरी माहिती जी आहे ती लोकांच्या समोर, जी खरोखर राबलेत माणसं त्या माणसांची माहिती लोकांच्या समोर आणायची आहे असं म्हटलं. कारण त्यावेळेपासून हा प्रवास सगळा सुरू झाला. खरं तर तुम्ही आता मी तुमच्या गावाजवळच राहतो आहे, माझं सगळं तुमचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहीतच आहे. सर आता इथं आहेत, मी शिक्षक आहे, संगीत शिक्षक आहे, पार्ट टाईम आहे. पण ह्याच्या आधी इथं पार्ट टाईम यायच्या आधी मला बऱ्याच सर ऑफर आल्या, नवोदय विद्यालयाची ऑफर आली. नवोदय विद्यालयामध्ये इंटरव्ह्यू द्यायला मी माझं सिलेक्शन झालं ह्याच्यामध्ये, लेखी एक्झाम होती, लेखी एक्झाममध्ये माझं सिलेक्शन झालं आणि महाराष्ट्रामध्ये पहिला नंबर माझा लेखीमध्ये आला. लेखीला सत्तर टक्के व्हॅल्यू असते. लेखीला झाला, मग दिल्लीला ते इंटरव्ह्यूसाठी दिल्लीला बोलवलं, मुंबईला लेखी मुलाखत झाली, लेखी परीक्षा झाली आणि इंटरव्ह्यूसाठी दिल्लीला बोलवलं आणि तिथं माझं सिलेक्शन झालं. पण चार माणसं निवडली, पौर्णिमा पाटील म्हणून आणि मी दोघे आम्ही गडहिंग्लजचे होतो आणि बाकी दोन दुसऱ्या ह्याचे होते, दुसऱ्या महाराष्ट्रातले दुसरे होते. तर चारपैकी बघा कसा हे झाला, चारपैकी फक्त दोघांनाच घेतला, आम्ही दोघं वेटिंग लिस्टला लागलो. तो एक ती एक संधी माझ्या हातनं हुकली. दुसऱ्यांदा मला नवोदय विद्यालयाच्या अनेकदा इंटरव्ह्यू द्यायचा हे मिळाला. मी त्यावेळेला गगनबावड्याला संगीत शिक्षक म्हणून होतो. मग त्यावेळेला माझी मिसेस आणि हा मुलगा तो होतो, आम्ही सगळे राहायला सहकुटुंब होतो. मी माझ्या कुटुंबाला सगळ्या घराकडे पाठवलं, का मला अभ्यास करायला वेळ मिळू दे म्हणून.
आणि मी गणित, इंग्रजी, मराठी, बुद्धिमत्ता आणि संगीत ह्या सगळ्या विषयांचा एवढा अभ्यास केला की त्यावेळेस माझा म महाराष्ट्रात पहिला नंबर आला, म्हणजे लेखीमध्ये. आणि इंटरव्ह्यूला गेलो पुण्याला, त्यावेळेसुद्धा तिथं मला नाकारण्यात आलं. दुसरी घटना. तिसरी घटनासुद्धा असंच कोल्हापूरमध्ये झाली. कोल्हापूरमध्ये महा ताराराणी विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठात माझीच वर वर्णी लागणार होती. झालं होतं शेवटच्या घटकेपर्यंत, आदल्या दिवशीपर्यंत झालं होतं फायनल. आणि मी काय केलं, ह्याच्या आधीचे दोन अनुभव माझे होते की दोन नवोदय विद्यालयाला मी असा काय प्रयत्न केला नव्हता किंवा बाहेरनं वशील लावायचा, कारण वशील लावूनच तिथं सगळे इंटरव्ह्यूला सगळ्यांनी घेतलं होतं. म्हणून मी दुस दोन अनुभव होते. म्हणून तिसऱ्या वेळेला मी काय केलं, वशिला लावायसाठी एका मित्राला माझ्या तिथल्या फोन लावला की बाबा असं असं त्या ट्रस्टींना सांग माझ्याविषयी. तर त्या मित्रांना एका आझाद नायकवडी म्हणून आहेत, तुम्हाला माहीत असेल कोणाला, आझाद नायकवडींना फोन लावला. आता नाव मी तर सांगितलं, सांगायला नको आहे, मी कट करतो घरातनं. तर त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की असं असं राऊत सरांचे तुम्ही तिथं नाव सुचवा. त्याने दुसऱ्या दिवशी मी गेलो तिथं, तर माझ्यासमोर तेच हजर होते इंटरव्ह्यू द्यायला आणि सिलेक्शन आपलं त्याने करून घेतलं.
हं, हं, हं. अरे!
अशी तिसरी एक संधी हुकली माझी. आणि आत्ता वाटतंय की म्हणजे आता दोन हजार चौदापासून मी आत्तापर्यंत हे सगळं करतो आहे. मला मामांनी त्या क्षेत्रात अडकवलं नाही आणि खरोखर का अडकवलं नाही, मला खरोखर आत्ता वाटतं की खरंच माझ्या हातनं हे कार्य झालं नसतं, त्या जर कुठल्या नोकरीत वगैरे त्या अडकलो असतो. इथंसुद्धा मी आता केदार रेडेकरला आहे, मी फक्त पार्ट टाईम आठवड्यातून दोन दिवस आहे सर, दोन ते चार, आठवड्यातून दोन दिवस दोन ते चार जातो आहे. बाकी सगळा वेळ मी इकडं हे ह्या कामासाठी देतो आहे. क्लास आहेत माझ्या गडहिंग्लजला, पाच ते सात असं संध्याकाळचे टायमिंग आहे, तो पाच ते सात क्लास करायचं, इकडं शाळा करायची आणि मग बाकी सगळा वेळ ह्या कामात. आणि हे काम मी आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी फिरलो. तुम्ही आता जनाता त्यांना ऐकलं आहे, रामापूर सौंदत्तीजवळ तिथंपर्यंत जाऊन आलो आहे. ज्या ज्या ठिकाणी मामा गेलेत अजूनही मामांना भेटलेले लोकं अजूनही आहेत भरपूर. चिपरीची मुलाखत अजून घ्यायची आहे. म्हणजे इतकी वर्ष मी मामांचं काम केले, मामांचे मु माणसं शोधून काढली आणि सगळ्यांच्याकडून पोचवले, पण ते अजूनही संपत नाही आहे. अजूनही म्हणजे मुलाखती बऱ्याचशा घ्यायच्या आहेत. मामांचं कार्य एवढं मोठं आहे तुम्हाला सांगायला नको, कारण आपल्या आपल्या ह्या भागातच खरं मामा जास्त होते. एक घटना त्यावेळेला फक्त आपल्या औरणाची घटना आहे म्हणून सांगतो. मामांना पाठवून द्यायला लोकं सगळी आपल्या औरणाचे जात होती, औरणाळ शिंदेचे तिकडे लोकं जात होते आणि जाऊन तिथं तिथं थांबून त्यांना चार दिवस राहून तिथे येत परत येत होते. जाताना इथं मुलांना पैसे देऊन इथं दुनग्यातनं परत माघारी पाठवायचं, जे कोण जाणार आहेत त्यांना मागं माघारी पाठवायचं आणि थोडे लोकं तिथं राहायला जात होते. आता मामा इथं पावसाळ्यात, इथं पावसाळा आहे म्हणून तिकडे जात होते, अगदी नाईलाज असतो तिकडे जात होते, औरनाळ सोडून तिथं जात होते आणि तिथं त्यांना चांगले अनुभव आलेलेच असतील असं नाही. बुधनूरमध्ये वाईट अनुभव आहे त्यांचा. बुधनूरमध्ये सिद्धप्पामांच्या काकांनी त्यांच्या बकऱ्यांच्यावर करणी केली होती, तो एक सगळ्यात मोठा म्हणजे परमुलखातला वाईट अनुभव. त्यानंतर रामापूरमध्ये वाईट अनुभव आहे त्यांचा, म्हणजे त्यांना पाऊस पडावा यासाठी डांबून ठेवलं होतं त्या गावानं.
तिथं एक वाईट म्हणजे परक्या मुलखात जायचं, डोंगरात राहायचं. आत्ता आपण बघतोय बकरी मामांच्या आहेत म्हणून कोण पण शेतात घालू देते, पण त्यावेळेला तसं नव्हतं. परक्या मुलखात जाऊन तिथं बकरी त्यांच्या गवरानात, आता शेतात राहू दे, त्यांच्या गावातल्या गावरानात सुद्धा चरवायचं म्हटलं तर लोक विरोध करत असणार त्यावेळेला. त्या मामांचं एवढं काय माहीत नव्हतं त्यावेळेला. मग तसल्या मुलखात राहून राहिले आणि सगळे लोक तिथं चार दिवस थांबून ज्यावेळेला परत यायचे, आपल्या औरणाचे लोक, भडगावचे लोक परत येताना मामा म्हणायचे काय माहीत आहे की मला डोंगरात एकट्याला सोडून चालला सवय ना म्हणायचे. इतकं म्हणजे मी ती मुलाखत ऐकली आणि माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. डोंगरात सोडून मला एकट्याला चाललायचं काय रे म्हणायचे, ह्यांच्या डोळ्यात पाणी, त्यांच्या डोळ्यात पाणी, काय म्हणजे तो प्रसंग असेल, फक्त आपण आता विचारच करायला पाहिजे. मग आता हे सगळं मी आता ह्या एकच अनुभव सांगितला, असे बरेचसे अनुभव तुम्ही यूट्यूब उघडा आणि Balumama Krupa हे करा, तुम्ही सगळे तुम्हाला बघायला आणि अनुभवायला मिळेल. आता हे आज पण सोशल मीडियावर चालू होतं, पण मी फिरताना मला जाणवलं की प्रत्येकाच्याच हातात मोबाईल नाही आहे, मोबाईल प्रत्येकच सा सांभाळू शकत नाही. मग हे प्रत्येकापर्यंत पोचायचं असेल तर मग एक दुसरं माध्यम मी निवडलं की प्रिंट मीडिया. ह्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मग आता सुरू करायचं म्हटलं. आणि काल पंचवीस जानेवारी शाकंभरी पौर्णिमा होती आणि गुरुपुष्यामृत होतं, गुरुवार होता आणि ह्या चांगल्या दिवशी एक नवीन सुरुवात आम्ही केली आणि तीही जन्मघरातून, मामा ज्या ठिकाणी जन्मले त्या जन्मघरात आम्ही काल ह्या अंकाचं पूजन केलं आणि पहिला अंक काल पौर्णिमे दिवशी सुरू केला. कालची पौर्णिमा, आता अमावस्येला दुसरा अंक येईल. दर पौर्णिमाने अमावस्येला हा अंक काढायचा असं नियोजन आहे. आत्ता मी सुरुवातीला फक्त एकटाच हे सगळं करतोय, पण माझ्याकडं मला आर्थिक सोर्स पण पाहिजेच आहे, म्हणजे तुमच्या सगळ्यांची मला मदत पाहिजे का, आपल्या घरातल्यांची आधीच मदत झाली की मग नंतर बाकीच्याकडे जाऊ शकतो मी. आता काय होतंय, अंक काढले म्हणजे झालं नाही, ते अंक द्यायला पण पाहिजेत आणि त्याला पुढच्या अंकाला खप हे करण्यासाठी त्याला एक थोडंसं आर्थिक पाठबळ पण पाहिजे. मग मी काय म्हणतोय की वार्षिक देणगी देणगीदार आम्ही निवडले. वार्षिक देणगीदार हे करून तुम्ही वर्षाला तुमच्या घराला एक अंक पोच करायचा असं एक नियोजन आहे. म्हणजे इथल्यासुद्धा आणि बाहेर कुठेही असेल तर त्यांना तो अंक पोच करायचा वार्षिक देणगी. तुमच्यातलं कोण होत असेल तर चालेल. आणि खरंच हा प्रिंट मीडियाचा सुद्धा आपल्याला जसं यूट्यूब चॅनल चालवलेलं आहे तसंच आता हे प्रिंट मीडियामुळं काय झालं, आपल्यातले इथले कार्यक्रम जे काय आहेत ते आपण सगळे ह्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून देऊ शकतो आहे. आपल्यातल्या बरेचसे कार्यक्रम मामांचे, आता यामध्ये मामांचे सुद्धा कार्यक्रम असतील किंवा अध्यात्माबाबतचे सगळे सप्ते असतील किंवा काही वारक अध्यात्माबाबत काही त्यामध्ये कार्यक्रमाचा आपण देऊ शकतो आहे. तर ह्या ब्रह्मांडनायक बाळूमामा प्रकाशन असं प्रकाशनाचं नाव आहे सर, आणि ब्रह्मांडनायक बाळूमामा असं अंकाचं नाव आहे. तर ह्या अंकाची सुरुवात कालपासून झाली आणि तुम्हाला तो अंक आज मी सगळ्यांना देणार आहे. तुम्ही सुद्धा त्यांचे वाचावं आणि मला सूचना पण द्याव्यात, त्याप्रमाणे मी त्यामध्ये चेंजेस करेन. ब बाळूमामांच्या नावानं चांगलं.
ब्रह्मांडनायक बाळूमामा पाक्षिक प्रकाशन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, या अंकाचे प्रकाशक आणि संपादक आमचे मित्र राऊत सर. खरं तर राऊत सरांचा इतिहास खरं तर <laughs> सहाव्या वर्षापासून, मला वाटते तुम्हाला संगीताची सर आवड होती. सहाव्या वर्षापासून अनेक ठिकाणी संगीत शिक्षक म्हणून सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे आणि जिथं जाईल तिथं सरांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहेच. आणि दोन हजार चौदा नंतर यूट्यूबवर आपण अनेकांच्या मुलाखती घेतल्या आणि जवळजवळ एक हजारच्या पलीकडं त्या मुलाखती यूट्यूबवर त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाल्या. माझ्या माहितीनुसार जवळजवळ पावणे दोन लाख लोक सरांच्या त्या यूट्यूबला सबस्क्राईब करतात. हे खूप मोठं काम बाळूमामांच्या कृपेनं त्या ठिकाणी होतंय. गडहिंग्लज प्रगतीच्या अंकाच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी टीममध्ये काम करतोय, मलाही बराच अनुभव आहे. पण हे जे अंक चालू केलेलं आहे सर, निश्चितपणानं वार्षिक वर्गणीदार सर निश्चितपणानं आम्ही <laughs> वाटलं तर माझं नाव आपण घ्यावं. आपण आलात, आम्हाला बाळूमामांच्या विषयी खूप माहिती या ठिकाणी सांगितलात, त्याबद्दल तुमचं आणि उपस्थित सर्वांचं मी मनापासून सुतार कुटुंबियाच्या वतीनं सगळ्यांचं आभार मानतो.
काल जो कार्यक्रम झाला जन्मघरामध्ये, त्या जन्मघरामध्ये कार्यक्रमासाठी सजावट मुरारीने केली होती. म्हणजे बॅकग्राऊंडचं जे काय केलं होतं ते सगळं त्याने केलं होतं. आणि कुठलाही कार्यक्रम असला कधीही बोलवल्यावर नाही म्हण म्हणत नाही मग असं एक माझं म्हणजे यांच्या वडिलांशी सुद्धा फार मोठं नातं होतं, आज आत्तींशी सुद्धा फार मोठं नातं होतं. आणि त्यानंतर आता मुरारीसुद्धा खरंच म्हणून मुरारीचं कालचं आपण एक ऋण व्यक्त करायचं पाहिजे.
ए नाही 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 ते नाही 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 अहो नाही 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 नाही
नाही सांगतो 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 ऐका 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 सांगतो सांगतो ऐका सांगतो
घ्या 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 घ्या, नंतर परत द्या आणि
नाही हे बघा हो थांबा.
नाही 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 चुकते होते.
हे घ्या घ्या.
नाही नाही चुकत काय नाही.
ए नाही नाही हो ते काय बघा कसं आहे शेवट.
हे बघा संतोष, घ्या ते
सर घ्या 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 घ्या
नाही नाही
नाही नाही
घ्या हो सर,
घेतलाय ना, हात लावलाय.
झालं की.
सर सर
आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं
हे नाही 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 हे बघा हे बघा.
घ्या, त्या अंकासाठी उपयोगी पडणार, घ्या घ्या घ्या.
हा हा, कसं काय?
नाही नाही घ्या.